जसं जसं एक चौदा दिवसाची कोठडी झाली आणि जसं जसं दिवसाजवळ गेले त्याच्यानंतर ह्यांनी म्हणजे जे धनंजय देशमुख आहेत, अं, संतोष देशमुखचे भाऊ, ह्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे पुढचे स्टेप गेलेत की आदल्या दिवशी त्यांनी डिक्लेअर करतात की बाबा आम्ही उद्याच्याला अं, टावरवर चढणार आहे, मी म, जगून काही हे करू शकत नाही. अगर जगून आत्महत्या करण्याचा गु गुन्हा आहे एक, हे अं, शासनाने बघायला पाहिजे. अगर आत्महत्या करणार होता तर ह्याला का ताब्यात घेतलं नाही? अगर हे म- संरक्षण देऊन बी हे कसं काय टाकीवर जातो टावरचं नाव घेऊन टाकीवर गेला, टाकीवर गेल्याच्या गेला कोणाच्या सांगण्यावरून गेला, हे बी चौकशी व्हायला पाहिजे. धनंजय देशमुखचे, सुरेश धसचे काही कॉल रेकॉर्ड काढायला पाहिजेत. द सुरेश दे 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 धसच्या आणि बजरंग सोनवण्याच्या म्हणण्यावर तर हे सगळं करत नाही ना धनंजय देशमुख. आम्हाला मान्य आहे किंवा संतोष देशमुखची हत्या झाली, त्यांच्या हत्याराला अं, सजा भेटायला पाहिजे, पण हे तिसरंच काहीतरी विनाकारण वाल्मिकी.